नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे उलनचे पान. तर हे बघा, उलनचे पानासाठी मी हिरवा कलर घेतलेला आहे, सुई घेतलेली आहे विणण्यासाठी आणि कट करण्यासाठी कातर घेतलेली आहे. चला तर मग मी बनवून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आडा घेऊन 11 खांब, हे सॉरी 11 साकळ्या टाकून घ्यायच्या. 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. हे बघा, हे 11 आहे. ती वरली एक सोडून द्यायची आणि दहाव्या साखळीमध्ये फक्त बिगर आड्याचा खांब टाकून घ्यायचा. नंतर एक बिगर आड्याचा खांब, पण थोडासा असं वरती अशी धागा ओढून नंतर टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर असा आडा घ्यायचा आणि तिन्ही पण एकदाच सोडून द्यायची असं आडे. हे बघा असं. त्याच्यानंतर खांब टाकून घ्यायचा, त्यातच दुसरा पण खांब. हे बघा असं. नंतर खांब टाकायचा आणि 2 वेळेस खांबामधून आडा काढून घ्यायचा. त्यानंतर तसंच 2 वेळेस आडा टाकून खांब करून घ्यायची दुसऱ्या ह्याच्यावर साखळीवर. हे बघा, हे असं. त्यानंतर पुढे साधा खांब, त्यानंतर साधा खांब. हे बघा, 3 साधे खांब आलेत. हां, हा शेवटचा आहे. त्यामध्ये 3 खांब टाकून घ्यायचे एका साखळीमध्ये. हे बघा, 3, इकडल्या साईडने एक, भरमधात एक आणि इकडल्या साईडने एक. हे बघा, साधा खांब टाकून घ्यायचा पुढल्या साखळीवर, नंतर एक साधा खांब. हे बघा, 2 झाले, 2 साखळीमध्ये. हा तिसऱ्या साखळीमधला साधा खांब. हे बघा, हे असं झालेलं आहे. त्याच्यानंतर दोन खांब हे 2 आडे घेऊन एक खांब टाकून घ्यायचा, नंतर 2 आडे घेऊन एक खांब टाकून घ्यायचा. त्यानंतर एकाच खांबामध्ये हे बघा, नंतर बिगर आड्याचा खांब टाकून घ्यायचा. हे बघा असं. नंतर हे बघा, हे 2 बिगर आड्याचे.
हे बघा, कट करून घेते धागा जॉईंट करून लपवून घेऊ. हे बघा असं. हे बघा, आपलं पान तयार आहे. माझा हा पानाचा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद. खूप छान होतात हा पानं, तुम्ही पण.